शिवालय सामाजिक संघटनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी हरिभक्तपरायण सुधाकर इंगळे महाराज यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अल्पकाळात केलेले कार्य आजही दिशादर्शक आहे, असे मत व्यक्त केले. याप्रसंगी युवा उद्योजक प्रमोद मोरे, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, शिवालयचे संस्थापक प्रकाश शिंदे, मकरंद माने, मोहन चटके, रमाकांत ताटे, शिवानंद सोलापुरे, सुरेश रुपनर, सागर चव्हाण, महेश पवार, राज पुणेकर, स्वराज चव्हाण, अमोल कामाणे, प्रशांत बिराजदार, जयसिंग तोवर, ज्योतिराम मोरे, शुभम नीळ, रोहित भोसले, स्वप्नील कुलकर्णी, मयूर पवार, आकाश फुलसे, रोहन भमाणे आदी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.